अ, बघा, आधी सुरुवातीला वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट काय आहे, याचं महत्व काय हे दर्शकांना आणि भारतातल्या बौद्धांना सांगू इच्छितो. ही संस्था एकोणीसशे पन्नास पासून सुरू आहे, वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट, आणि दर दोन वर्षाने हिची एक कॉन्फरन्स भरते आणि ही कॉन्फरन्स वेगवेगळ्या बौद्ध राष्ट्रांमध्ये भरते. या एकोणीसशे पन्नासच्या, एकोणीसशे चोपन्नच्या आणि एकोणीसशे छप्पनच्या कॉन्फरन्ससाठी बाबासाहेब स्वतः गेले होते. बाबासाहेबांनीच जी तिसरी कॉन्फरन्स बाबासाहेबांनी अटेंड केली एकोणीसशे चोपन्नला, त्याच्यानंतर बाबासाहेब भारतात येतात आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया नावाची संस्था बाबासाहेब काढतात आणि त्याच बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला पाच लाख लोकांची नोंद डब्ल्यू एफ बीच्या रेकॉर्डमध्ये आहे, पाच लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा देतात आणि हाच डब्ल्यू एफ बीचा प्रेसिडेंट बाबासाहेबांचा गौरव चौथ्या कॉन्फरन्समध्ये करतात आणि गौरव करत असताना बाबासाहेबांची तुलना सरळ सरळ बुद्धासोबत करतात. बोधिसत्व ही पदवी बाबासाहेबांना जी आपण बोधिसत्व म्हणतो ही पदवी डब्ल्यू एफ बीने दिलेली आहे. वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट जगातले पहिल्या वर्ल्ड कॉन्फरन्समध्ये अठ्ठावीस देश सामील होते आणि बाबासाहेबांची जी शेवटची परिषद ठरली एकोणीसशे छप्पनची, जी पंधरा नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर दोन एकोणीसशे छप्पन पर्यंत बाबासाहेब होते, त्यात जवळजवळ चौपन्न देश बौद्ध राष्ट्र तिथे होते आणि चौपन्न देशांनी बाबासाहेबांना ही पदवी दिलेली आहे. तर अशा या वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या ह्या सगळ्या कॉन्फरन्सला मी बघितलं की आमची ही संस्था बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया हिचं दोन हजार तेरा आणि पंधरा पर्यंत कोर्ट मॅटर सुरू होते, सुप्रीम कोर्टापर्यंत ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया जाऊन आलेली आहे. आणि जेव्हा पंधरामध्ये जेव्हा आमचं बोर्ड ऑफ ट्रस्टला मान्यता मिळाली, अशोक आंबेडकर जे माझे वडील होते त्यांना या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं नॅशनल प्रेसिडेंट चेअरमॅनशिप चा अधिकार सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून मिळाला. त्यावेळेस मी आम्ही ही सगळी संस्थेचे अभ्यास करणं, संस्थेची घटना काय त्याचा अभ्यास करणं आणि ते अभ्यास करता करता आम्हाला ही संस्था डब्ल्यू एफ बी सोबत बाबासाहेबांनी जोडून ठेवलेली आहे याची माहिती मिळाली. आणि ही डब्ल्यू एफ बीचं हेडक्वार्टर, वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टचं हेडक्वार्टर आता सध्या ही सुरुवातीला श्रीलंकेला हेडक्वार्टर असायचं, पण आताच्या काळामध्ये याचं हेडक्वार्टर थायलंडला होतं. आणि मग मी मे महिन्यामध्ये युनायटेड नेशनच्या कॉन्फरन्सला मला आमंत्रित करण्यात आलं आणि ही कॉन्फरन्स थायलंडमध्येच होत होती. त्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ पंच्याऐंशी देशाचे प्रतिनिधी आले होते आणि तिथं आम्ही बघितलं कशा पद्धतीने भारताच्या बाहेर बौद्ध राष्ट्र एकत्रित येतात, त्यांच्या समस्यांचं ते तिकडे मांडणी करतात आणि कसा त्याच्यावर ती लोक तोडगा काढतात, ही पद्धत आम्ही बघितली. आणि त्या कॉन्फरन्स नंतर झाल्यानंतर मी थायलंडच्या हेडक्वार्टरला गेलो, डब्ल्यू एफ बीला विचारणा केली की आम्ही तुमचे सदस्य आहोत, मग आम्हा लोकांना इतक्या वर्षापासून तुम्ही इन्व्हाइट का करत नाही?
मग त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांनंतर तुम्ही जी प्रक्रिया करायला हवी होती, या संस्थेला अफिलिएशनचे जे रूल होते ते तुम्ही लोकांनी फॉलो केलेले नाहीत, पाळलेले नाहीत आणि अनेक वर्षापासून तुमची वार्षिक सभासद शुल्क बाकी आहे. आणि मग आम्ही सांगितलं तुमची जितकीही फी बाकी असेल ती आम्हाला सांगा, आम्ही तुमची फी भरतो. आणि मग त्यांनी ईमेलद्वारे आम्हाला कळवलं. आम्ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या बँक अकाउंटमधनं ही सगळी फीज भरली. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं आणि डब्ल्यू एफ बीचं नातं जे बाबासाहेबांनी जोडून ठेवलं होतं ते पुन्हा आम्ही सुरळीत केलं. आणि मग ट्वेंटी नाईन्थ कॉन्फरन्सला, कारण आता आम्ही त्यांचे सदस्य झालो होतो आणि रेग्युलराईज सदस्य झालो होतो आणि म्हणून सदस्यांना त्यांनी कॉन्फरन्सला आमंत्रित केलं. ट्वेंटी नाईन्थ कॉन्फरन्सला आम्ही गेलो. बाबासाहेब फोर्थ कॉन्फरन्सला गेले होते. ही ट्वेंटी नाईन कॉन्फरन्स म्हणजे जवळजवळ बासष्ट वर्षानंतर मी आज बाबासाहेबांनंतर त्या कॉन्फरन्सला उपस्थित राहिलो. या कॉन्फरन्सला जात असताना आम्ही बघितलं, जी प्रेस पण आम्ही घेतली, हाँगकाँगला ज्यावेळेस मी उतरलो, हाँगकाँगला उतरल्यानंतर आमची तिकडून हाँगकाँग ते जापान नरिता दुसरं प्लेन होतं. मग हाँगकाँगला उतरल्यानंतर अनेक डेलिगेट्स आम्हाला दिसायला लागले. मग आमची ओळख झाली हाँगकाँगच्या त्या एअरपोर्टवर. आम्ही त्यांना विचारलं तुम्ही कुठे चाललात, कारण भारतीय दिसताय. ते म्हणले आम्ही डब्ल्यू एफ बीच्या कॉन्फरन्सला जातोय. आणि मग त्यांनी आम्हाला कार्ड्स दिले. यांची ज्यावेळेस आम्ही इन्क्वायरी केली, यांची ज्यावेळेस आम्ही गुगलवर माहिती काढली, फेसबुकला माहिती काढली, तर इंद्रेश कुमार आणि आर एस एसची लोक ही सगळी डब्ल्यू एफ बीवर कब्जा करून होती. आर एस एसच्या लोकांनी काय केलंय भारतामध्ये, कारण या कॉन्फरन्सला केवळ बौद्ध संस्थांनाच बोलवलं जातं. आर एस एसच्या लोकांनी फेक बुद्धिस्ट संस्था काढलेल्या आहेत आणि बुद्धिस्ट संस्था काढून हे डब्ल्यू एफ बीच्या कॉन्फरन्सला जातात आणि तिकडून असलेला जो सगळा निधी आहे, सगळा पैसा आहे, तो त्यांच्या ब्राह्मणी व्यवस्थेला मजबूत करण्यासाठी वापरतात. ही पहिल्यांदा गोष्ट माझ्या त्या डब्ल्यू एफ बीच्या कॉन्फरन्सला लक्षात आली. आणि जे भारतातनं बौद्ध म्हणून गेली होती तेही त्यांचाही इतिहास तपासल्यानंतर आम्हाला जे भंते तिकडे गेले होते ते भंते मोहन भागवतच्या मांडीला मांडी लावून बसलेले दिसले. आर एस एसने बौद्ध धम्माची विंग स्थापन करून बौद्ध धम्मासाठी भारताला येणारा जितकाही फंड आहे हा सगळा आर एस एस कडे वळवलेला आहे. याच्यामधले आर एस एसची जी लोक आपल्या या भारतातनं प्रेझेंट करतात, आता मी नाव घेऊनच सांगतो, रामदास आठवलेंचं नाव त्याच्यावर होतं. Ramdas Athawale as a delegate, World Fellowship of बुद्धिस्टचं delegate. आता मला तुम्ही सांगा, मी ऑन रेकॉर्ड सांगतोय, आठवले साहेबांचा आणि बौद्ध धम्माचा काहीतरी संबंध येतो का? ते भाजपचे राज्यसभेवर आहेत आणि आपण भारतामध्ये बघत असताना ते आता काळाराम मंदिराच्या प्रवेशाबद्दल ते म्हणाले आम्ही तर हिंदूच आहोत. मग तुम्ही जर हिंदू आहात तर बौद्ध राष्ट्राच्या बौद्ध परिषदेला का जाता?
म्हणून हे सगळे पुरावे आमच्याकडे आलेत. आणि म्हणून आम्ही जेव्हा बघितलं की आमच्यासाठी आलेला निधी पण या देशातले ब्राह्मणी व्यवस्था पळवते, आम्ही तिकडे अक्षरशः आम्हाला वेळ दिलेला नव्हता, आम्ही त्यांच्या शेड्यूलमध्ये नव्हतो, पण आम्ही त्यांना विनंती केली की आमचे president founder doctor B R Ambedkar तुमच्या या कॉन्फरन्सला येत होते, चार चार कॉन्फरन्सला आलेत, आम्हाला थोडासा वेळ द्या. आणि मग आम्हाला चार मिनिटाची वेळ मिळाली. आम्ही आमचं प्रेझेंटेशन तिथे केलं, भारताच्या बौद्धांची परिस्थिती तिथे मांडली. एक काळ होता की संपूर्ण भारत तो अक्षरशः पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि तिथून ते पूर्ण भारत बौद्ध होता. एवढा मोठा बौद्ध राष्ट्र, आज त्याच बौद्ध राष्ट्रामध्ये बौद्धांची परिस्थिती काय? आज त्यांच्यावर अट्रॉसिटीज सारख्या केसेस होतात आणि या चार वर्षामध्ये या केसेसवर अजून भर झालेली आहे, मोठ्या प्रमाणात ती भर आकड्यानुसार आम्ही ती मांडली. आणि वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टला आम्ही विनंती केली, भारतामध्ये आम्हाला शैक्षणिक व्यवस्था उभी करण्यासाठी मदत करा, वर्ल्ड बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी तुम्ही भारतामध्ये स्थापन करा, बुद्धिस्ट सेमिनरी स्थापन करा. बुद्ध गया हे भारतातल्या बौद्धांचं प्रेरणास्थळ, तेही बौद्धांच्या हातात नाही आहे. त्याचं जे मॅनेजमेंट आहे, त्याची जी कमिटी आहे ती ब्राह्मणांच्या हातात आहे. आजही आजही बुद्धाच्या समोर बसून तिथे पिंडदान केलं जातं. बुद्धिझमच्या अगेन्स्टमध्ये बुद्ध गयामधनं काम सुरू आहे. आम्ही तो मुद्दा त्यांच्या समोर मांडला की हे मुसलमानांचं जर मदरसा असेल किंवा मुसलमानांचं मॉस्क असतील, मस्जिद असतील, ते जर मुसलमानांच्या ताब्यात असतं, ख्रिश्चनांचं चर्च जर ख्रिश्चनांच्या ताब्यात असतं, मग बौद्धांचं प्रेरणास्थळ बौद्धांच्या ताब्यात का नसू का असू नये? ही भूमिका आम्ही त्यांच्या समोर मांडली. आणि मग त्या लोकांनी माझ्या या सात मिनिटाच्या प्रेझेंटेशनवर प्रभावित होऊन जेव्हा मी माझ्या जागेवर बसलो, दुसऱ्या दिवशी मला स्टँडिंग कमिटीच्या मीटिंगमध्ये इन्व्हिटेशन आलं की तुम्ही आमच्या मीटिंगमध्ये बसा. आणि मग त्यांनी मीटिंगमध्ये बसल्यानंतर त्यांना वाटलं की भारतामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय, अत्याचार होतोय, बौद्धांना तिकडे डावललं जात आहे. आणि हे सगळी आम्ही भूमिका मांडल्यानंतर त्यांनी मला स्टँडिंग कमिटीच्या सेक्रेटरी पदावर, सचिव पदावर एक ऍक्टिव्ह पद त्यांनी मला दिलं. दोन वर्षाचा कालखंड आहे माझ्याकडे या दो पदाचा. अजून काय झालंय, भारतातल्या बाहेर जितकेही बौद्ध राष्ट्र ते भारताला खूप आदराने बघतात, कारण भारतामध्ये बुद्धाचा जन्म आहे, भारतामध्ये बुद्धांचा महापरिनिर्वाण आहे, त्यांनाच इथे बोधी प्राप्त झालेली आहे. त्यामुळे एका चांगल्या दृष्टिकोनातनं भारताकडे बघितलं जातं. विश्वातले सगळे बौद्ध राष्ट्र भारताकडे येण्यासाठी तयार आहेत, परंतु इकडे आल्यानंतर त्यांना प्रॉपर इकडे जमीन मिळत नाही किंवा त्यांना उभं राहण्यासाठी स्टँड मिळत नाही काही त्यांच्यासाठी, कारण भारताच्या बाहेरनं आलेले बौद्ध भिक्खू असतील, भंते असतील, त्यांना इकडे आदराने वागवलं जात नाही. त्यामुळे भारताला तर ते वंदन करतात, पण भारतातल्या बौद्धांकडे अजून ते जात नाहीत. ते याच्यासाठी जात नाहीत कारण आमची जी ओळख भारताच्या बाहेर गेलेली आहे ती दलित म्हणून गेलेली आहे.
आजही आम्हा लोकांना दलित म्हणून संबोधलं जातं, आम्हाला हिंदू महार म्हणून संबोधलं जातं, मातंग, चांभार, वाल्मिकी अशा वेगवेगळ्या जातींमध्ये आम्हा विभागलेलं आहे आणि भारताच्या बाहेर या जाती नाहीत. ही महार जी जात आहे, ही महार जात तुम्हाला तेलंगणाला सापडणार नाही, आंध्राला सापडणार नाही, राजस्थानला सापडणार नाही. जी जात महाराष्ट्राच्या बाहेर नाही ती देशाच्या बाहेर कशी जाईल? म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्याचा जो निष्कर्ष काढला तो बौद्ध धम्म आम्हाला दिला. हा बाबासाहेबांच्या आयुष्याचा निष्कर्ष आहे, बुद्धिझम. आणि म्हणून बाबासाहेबांनी जाता जाता आम्हाला या विश्वाच्या ओंजळीत टाकलेलं आहे की बाबासाहेबांनंतर जर कोणी तुम्हाला सपोर्ट करत असेल, तुम्हाला न्याय मिळवून देत असतील तर हे बौद्ध राष्ट्र आहे, हे बौद्ध बुद्ध आहे, तो तुम्हाला न्याय देईल. आणि म्हणून आपण तिथे गेलं पाहिजे. पण आम्ही लोक जातीमध्ये अजूनही विभागलेलो आहोत, जाती पोटजातीमध्ये विभागलेलो आहोत आणि जातीमध्ये राहून आमच्यावर अन्यायच होतोय, अत्याचारच होतोय. एकदा आपण बौद्ध धम्माकडे जर वळलो तर पूर्ण विश्व आपल्या मदतीला येईल.